हॅलो स्टुडंट, आत्ताच सी ई टी सेलवर जे सीट मॅट्रिक्स आहे ते आलेलं आहे. त्याचं रिझर्वेशन काय आहे, किती कॅटेगरीला किती सीट्स दिलेल्या आहेत, गव्हर्नमेंट कॉलेजला किती सीट्स आहेत किंवा मग सेमी गव्हर्नमेंट कॉलेजला किती सीट्स आहेत, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये आजच्या बोलणार आहोत. सगळ्यात पहिलं, महाराष्ट्रात जर तुम्ही बघितलं तर टोटल एक्केचाळीस गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत. त्याच्यामध्ये टोटल सीट जर तुम्ही बघितल्या तर फक्त पाच हजार आठशे एकोणपन्नास एवढ्या तुम्हाला गव्हर्नमेंट कॉलेजला सीट्स आहेत. मग याच्यामध्ये मुलांसाठी, मुलींसाठी किंवा मग रिझर्वेशन जे आहेत, डिफेन्सवाले म्हणा, ऑर्फन आहेत किंवा मग याच्यामध्ये पी डब्ल्यू डी आहे, याच्या सगळ्यांचं डिस्ट्रीब्युशन मिळून ते पाच हजार आठशे एकोणपन्नास एवढ्या सीट्स गव्हर्नमेंट कॉलेजला आहेत. तर सगळ्यात पहिलं येतं ऑल इंडिया कोटा. जो पंधरा टक्के कोटा असतो ऑल ओव्हर इंडियाचा, त्याला त्यांनी नऊशे दहा एवढ्या सीट्स ऑल इंडिया कोटाला इथे तुम्हाला बघायला मिळतील. त्याच्यानंतर गव्हर्नमेंट ऑफ इंडिया याच्यासाठी वीस सीट तुम्हाला इथे बघायला मिळतील गव्हर्नमेंट ऑफ इंडियासाठी. त्या काही ठराविकच कॉलेजला आहे, ते तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला सगळ्यात बघायला मिळेल. त्यानंतर येतं ऑल ओव्हर महाराष्ट्रात जर तुम्ही बघितलं तर मुलांसाठी दोन हजार नऊशे पाच एवढ्या सीट गव्हर्नमेंट कॉलेजला आहेत. त्यानंतर मुलींसाठी जर तुम्ही बघितलं तर फक्त एक हजार तीनशे एकोणसत्तर एवढ्या सीट फक्त मुलींसाठी महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट कॉलेजला एवढ्या आहेत. त्यानंतर जर तुम्ही बघितलं ऑर्फन ही जे मुलं येतात, ऑर्फनमध्ये जे मुलं येतात त्यांच्यासाठी चोवीस एवढ्या सीट गव्हर्नमेंट कॉलेजला आहे. याचा कोटा प्रायव्हेट कॉलेजला नाही, फक्त जे विद्यार्थी ऑर्फनमधून येतात फक्त ते गव्हर्नमेंट कॉलेजलाच अप्लाय करू शकतात. त्याच्यानंतर पी डब्ल्यू डी जे हा जो कोटा आहे या कोट्याला सुद्धा फक्त गव्हर्नमेंट कॉलेजलाच हा कोटा असतो, सेमी गव्हर्नमेंटला हा कोटा दिलेला नाहीये. सो त्याच्यामध्ये दोनशे पंचेचाळीस एवढे विद्यार्थ्यांना सीट इथे तुम्हाला बघायला मिळतील. त्यानंतर येतं हिली एरिया. मुलांसाठी जो हिली एरिया आहे त्याच्यासाठी एकशे तीन एवढे सीट तुम्हाला महाराष्ट्रामध्ये बघायला मिळतील. याचा पण कोटा फक्त गव्हर्नमेंट कॉलेजला आहे, सेमी गव्हर्नमेंटला याचा कुठलाही कोटा नाही हिली एरियाचा. त्यानंतर येतं मुलींसाठी जो हिली एरिया आहे तो फक्त चव्वेचाळीस सीट एवढ्या हिली एरियांसाठी मुलींसाठी स्पेशली इथे तुम्हाला बघायला मिळतील. त्यानंतर येतं डिफेन्स कोटा. डिफेन्स कोटासाठी एकशे अठरा एवढ्या सीट टोटल मुलांच्या आणि मुलींच्या एकशे अठरा सीट तुम्हाला इथे डिफेन्स कोटासाठी बघायला मिळतील डी वनसाठी. डी टूसाठी जर तुम्ही बघितलं चाळीस सीट डी टूसाठी इथे तुम्हाला बघायला मिळतील. त्यानंतर डिफेन्स थ्री याच्यासाठी फक्त अडोतीस सीट तुम्हाला इथे बघायला मिळतील. हे टोटल सीट आहेत मुलांचे आणि मुलींचे. आणि महाराष्ट्र कर्नाटक बॉर्डर याच्यासाठी फक्त आठ सीट तुम्हाला इथे बघायला मिळतील. त्याच्यानंतर अजून एक कोटा गव्हर्नमेंटने यावर्षी गव्हर्नमेंट कॉलेजला दिलेला आहे, तो म्हणजे ओ आर पी सी हा एक कोटा आहे, त्याला पंचवीस सीट तुम्हाला इथे बघायला मिळेल. हे झालं गव्हर्नमेंट कॉलेजच्या. टोटल जर तुम्ही बघितलं फक्त आठ हजार सॉरी पाच हजार आठशे एकोणपन्नास एवढ्या सीट तुम्हाला गव्हर्नमेंट कॉलेजला इथे बघायला मिळतील. म्हणजे विद्यार्थी संख्या जर तुम्ही बघितली तर एक लाख पंचवीस हजाराच्या आसपास महाराष्ट्रामध्ये विद्यार्थी एलिजिबल झालेले आहेत. आणि गव्हर्नमेंट कॉलेजला जर तुम्ही बघितलं तर फक्त पाच हजार आठशे एकोणपन्नास एवढ्या सीट तुम्हाला इथे गव्हर्नमेंट कॉलेजला बघायला मिळतील. आता आपण कॅटेगरी वाईज सेमी गव्हर्नमेंट कॉलेजला किती सीट्स आहेत ते आपण बघणार आहोत.
महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर टोटल तेवीस प्रायव्हेट कॉलेजेस म्हणजेच सेमी गव्हर्नमेंट कॉलेज महाराष्ट्रामध्ये आहे. महाराष्ट्रामध्ये सेमी गव्हर्नमेंट कॉलेजला मुलींना पूर्ण फ्री एज्युकेशन ही स्कीम तुम्हाला जशी माहीत असेल, फक्त जे प्युअर ओपनमधून येतात त्या मुलींना इथे कुठलंही रिझर्वेशन नाही आहे किंवा मग कुठलंही फी कन्सेशन तुम्हाला सेमी गव्हर्नमेंट कॉलेजला इथे मिळत नाही. ओपनमधून तुम्हाला टोटल ओपनची फी इथे तुम्हाला द्यावी लागते. टोटल सेमी गव्हर्नमेंट कॉलेजला तीन हजार दोनशे एकोणीस एवढ्या महाराष्ट्रामध्ये सेमी गव्हर्नमेंट कॉलेजला सीट्स आहेत. त्याच्यामध्ये एस सी कॅटेगरीला जर बघितलं तर फक्त एकशे नव्याण्णव एवढ्या सीट आहेत. इथे आपण टोटल सांगत आहोत मुलांची आणि मुलींची मिळून एकशे नव्याण्णव सीट फक्त इथे तुम्हाला महाराष्ट्रामध्ये एस सी कॅटेगरीला बघायला मिळतील. त्यानंतर येतं S T category. S T कॅटेगरीला फक्त एकशे सात एवढ्या गव्हर सेमी गव्हर्नमेंट कॉलेजला सीट आहेत. त्यानंतर व्ही जे कॅटेगरी जर बघितली तर व्ही जे कॅटेगरीला फक्त सेहेचाळीस सीट तुम्हाला इथे बघायला मिळतील. म्हणजे ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये तुम्हाला फक्त सेहेचाळीस एवढ्या सीटच व्ही जे या कॅटेगरीसाठी बघायला मिळतात. मग यात मुलांची आणि मुलींच्या दोघांच्या सीट्स आहेत. त्यानंतर येतं N T category. N T कॅटेगरीला फक्त अडोतीस सीट तुम्हाला इथे बघायला मिळतील. म्हणजे सीट खूपच कमी आहेत, विद्यार्थी संख्या कॅटेगरीमधून भरपूर आहे. सो विद्यार्थ्यांनी त्या गोष्टी पण लक्षात ठेवा. एन टी टू ही जी कॅटेगरी आहे याच्यासाठी चोपन्न सीट तुम्हाला इथे बघायला मिळतील ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये सेमी गव्हर्नमेंटसाठी. एन टी थ्री ही जी कॅटेगरी आहे त्याला फक्त एकतीस, सगळ्यात कमी सीट ह्या एन टी थ्री या कॅटेगरीसाठी तुम्हाला ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये बघायला मिळतील. त्यानंतर येतं ओबीसी ही कॅटेगरी. ओबीसीमध्ये सुद्धा दोनशे ब्याण्णव एवढ्या सीट महाराष्ट्रामध्ये आहेत ओबीसी या कॅटेगरीमध्ये मुलांसाठी आणि मुलींसाठी टोटल आपण सांगत आहोत ते म्हणजे दोनशे ब्याण्णव एवढ्या सीट तुम्हाला महाराष्ट्रामध्ये बघायला मिळतील. एस सी बी सी ही जी कॅटेगरी आहे त्याला दोनशे एकसष्ट एवढ्या सीट महाराष्ट्रामध्ये बघायला मिळतील. गव्हर्नमेंटनी जे सांगितलं होतं की सेमी गव्हर्नमेंट कॉलेजला किंवा प्रायव्हेट कॉलेजला ई डब्ल्यू एस हा कोटा लागू होईल, पण तुम्ही जर सीट मॅट्रिक्समध्ये बघितलं तर कुठलंच रिझर्वेशन ई डब्ल्यू एस कॅटेगरीला सुद्धा यावर्षी दिलेलं नाहीये. म्हणजे जे विद्यार्थी ई डब्ल्यू एस मधून आहेत ते फक्त गव्हर्नमेंट कॉलेजलाच अप्लाय करू शकतात. बाकी जेव्हा तुम्ही महाराष्ट्रामध्ये जर ॲडमिशन घेणार असाल तर तुम्ही एकतर E S C B C याच्यामधून तुम्हाला अप्लाय करावं लागेल, अदरवाईज तुम्हाला प्युअर ओपनमधून इथे जावं लागेल. ई डब्ल्यू एस ही कॅटेगरी महाराष्ट्रामध्ये सेमी गव्हर्नमेंटला अजूनही लागू झालेली नाहीये. सीट मॅट्रिक्समध्ये तुम्ही हे बघून क्लिअर करू शकता. त्यानंतर इथं सगळ्यात जास्त सीट आहेत त्या ओपन कॅटेगरीला आहे, कारण या कॅटेगरीला कुठलंच कन्सेशन गव्हर्नमेंट देत नाही. त्या म्हणजे एक हजार सातशे चार एवढ्या सीट ओपन कॅटेगरीसाठी ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये तुम्हाला इथे बघायला मिळेल. त्यानंतर इथं इन्स्टिट्यूट कोटा, जे विद्यार्थी मॅनेजमेंटमधून सीट बघत असतील त्याच्यासाठी फक्त चारशे सत्याऐंशी एवढ्या इन्स्टिट्यूटच्या सीट्स महाराष्ट्रामध्ये तुम्हाला पूर्ण बघायला मिळतील. म्हणजे मॅनेजमेंटला सुद्धा कॉम्पिटिशन खूप जास्त आहे. सो ज्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये काउन्सिलिंगमधून भाग घ्यायचा असेल किंवा मग महाराष्ट्रामध्ये मॅनेजमेंटमध्ये कुठल्या कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं असेल, तर दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. आणि पहिल्या ते दुसऱ्या राऊंडलाच तुमचं एम बी बी एसचं सीट हे महाराष्ट्रामध्येच मेरिटवर म्हणा, स्कोअरनुसार किंवा मग कमी स्कोअरला मॅनेजमेंटमधून तुम्ही ॲडमिशन तुमचं कन्फर्म करू शकता. So thank you.